महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत मतदार याद्यांमध्ये गडबड घोटाळा करून भाजपा युतीने निवडणूक आयोगाच्या माध्यमातून विजय मिळवला आहे. या घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी काँग्रेस पक्षाने केली आहे, परंतु केंद्र सरकार व निवडणूक आयोग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असंवैधानिक सरकार स्थापन करण्यात आले होते, तर त्यानंतर विधानसभेत मतांची चोरी करून आलेले भाजपा युतीचे हे फिक्सिंग सरकार आहे. मतदार याद्यांच्या घोटाळ्याची माहिती देण्यासाठी काँग्रेस पक्ष जनजागृती अभियान करणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे.
जसं आपण सगळेजण जाणून आहात की महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं अनेक free and fair fair election या संज्ञेनुसार इलेक्शन कमिशनच्या कामकाजावर अनेक प्रश्नचिन्हही उपस्थित राहिलेली आहेत. आणि हे जे प्रश्न आहेत, फ्री अँड फेअरचा जो अर्थ आहे तो मूळ जो आधार असतो मतदानाचा तो असतो मतदार यादी, आणि ती मतदार यादीच बनवताना अनेक घोळ हे झाल्याचं वेगवेगळ्या उदाहरणाच्या माध्यमातून याआधी सिद्ध झालेलं आहे. आणि हे सिद्ध झालेलं असताना आणि हा मुद्दा महत्वाचा आणि ऐरणीवर असताना विरोधी पक्ष नेते, लोकसभेतील आमचे नेते राहुल गांधी साहेबांनी लोकसभेच्या पटलावर या सगळ्या प्रकरणाची महाराष्ट्रातील सर्व निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या झालेल्या धांदली आहेत, जो गोंधळ आहे, या अनुषंगानं चौकशी व्हावी याकरता लोकसभेमध्ये त्यांनी आवाज उठवला, मागणी केली. वास्तविक पाहता राहुल गांधींनी आरोप केले नव्हते, तर राहुल गांधीजींनी या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करावी ही मागणी खुद्द दस्तकृत पंतप्रधान बसलेले असताना त्या ठिकाणी केली. मात्र चोराच्या मनात चांदणं एक म्हण आहे, त्या म्हणीचा प्रत्यय लोकसभेच्या दरम्यान आला आणि राहुल गांधींनी केलेल्या मागणीला नैतिकतेच्या आधारावर केंद्र सरकारने ताबडतोब एस I T किंवा चौकशीची मागणी मंजूर करत असताना त्या ठिकाणी सखोल चौकशीचं आश्वासन नव्हे तर कारवाई करणं अपेक्षित होतं. मात्र या मुद्द्याकडे केंद्र सरकारने दुर्लक्ष केलं. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अनुषंगानं महाराष्ट्रातही हा विषय उचलला गेला आणि एवढंच नव्हे तर मतदान झाल्यापासून तर काल परवापर्यंत अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचं आमचं शिष्टमंडळ हे वारंवार निवडणूक आयोगाला जाऊन भेटलं आणि या संदर्भामध्ये त्यांनी विविध माहिती मागितली, काही आक्षेप नोंदवले.
माहितीचा अधिकार कायदा भारतात अस्तित्वात असताना निवडणूक आयोगाने अत्यंत आश्चर्यकारक आणि माहिती अधिकाराच्या विरोधातील असंवैधानिक स्वरूपाचे निर्णय घेतले आणि आम्ही माहिती देऊ शकत नाही अशी एक आश्चर्यकारक आणि एक दुर्दैवी भूमिका ही स्वीकारली. त्यामुळे निवडणूक आयोगाकडे वारंवार जाऊन केलेल्या मागण्यांच्या संदर्भातही आम्ही मोठ्या दीर्घकाळापासून आवाज उठवत आहोत. आणि एवढं सगळं होत असतानाच जेव्हा असं लक्षात आलं की यावर केंद्र सरकार ही लफाछपी करतीये, केंद्र सरकार चौकशीपासून पळतीये, तेव्हा राहुल गांधीजींनी आमचे जे मित्र पक्ष आहेत राष्ट्रवादी, शरद पवार काँग्रेस, शरद पवार गट आणि उबाठा यांच्या प्रतिनिधींसोबत दिल्लीला पत्रकार परिषदही घेतली आणि त्यामध्ये एकंदरीत सगळी जी आपली भूमिका आहे ही विशद केली. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी या सगळ्या धांदलीच्या अनुषंगानं आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत आणि लोकांपर्यंत जाऊन या सगळ्या मतदार याद्यांमध्ये कसा घोळ आणि गोंधळ झाला या संदर्भात आम्ही एक अभियान सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आज या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वपूर्ण चर्चा आणि बैठक ही संपन्न झाली आणि मला आनंद आहे की या बैठकीला अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या कार्यकारी समितीचे सी डब्ल्यू सीचे मेंबर आदरणीय गुरदीपजी सप्पलजी या ठिकाणी आज विशेष करून त्यात सहभाग आणि मार्गदर्शनाकरता आलेले आहेत. तद्वतच अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या डाटा अनालिसिस विभागाचे प्रमुख प्रवीण चक्रवर्तीजी देखील आज हा सगळा डाटा आणि हा सगळा एकंदर झालेला जो घोळ आहे त्या अनुषंगानं तेही आलेले आहेत. आमचे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव बी एम संदीपजी पण उपस्थित आहे आणि आज या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या आदरणीय पदाधिकाऱ्यांच्या समवेत आम्ही आज एक या ठिकाणी बैठक घेतली आणि हा मुद्दा जो आहे हा लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा आम्ही एक निर्णय घेतला. आणि आगामी काळात आमची मागणी काय आहे की फ्री अँड फेअर इलेक्शन झाले पाहिजे, मतदार यादीतील गोंधळ हे तपासले गेले पाहिजे, जो गोंधळ घालणारा जो आर ओ असेल, जो संबंधित विभागातील व्यक्ती असेल, जबाबदार व्यक्ती असेल, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण निवडणूक निवडणुका संपन्न झाल्या, निवडणुकीचं सर्टिफिकेट तर दिलं गेलं, मात्र सर्टिफिकेट दिल्यानंतर आता तपासणीचं जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा सरकार का पळ काढतंय, तर कुठे ना कुठे ही फिक्सिंग यांनी या निवडणुकीत केली आहे हे त्यातून सिद्ध होतं. हे सरकार हे फिक्सिंग सरकार आहे.
असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. यापूर्वी महाविकास आघाडी सत्तेत असताना जे पक्ष फोडून जे सरकार अस्तित्वात आलं होतं ते सरकार हे अनुसूचित दहाचं उल्लंघन करून ते सरकार अस्तित्वात आलं. त्यामुळे मागचं जे सरकार आहे हे मागचं सरकार असंवैधानिक, बेकायदेशीर होतं असं सुप्रीम कोर्टाने दस्तूरखुद्द सांगितलंय. आणि आता निवडणुकीनंतर आलेलं जे सरकार आहे हे फिक्सिंग सरकार आहे, मतदार याद्यांमध्ये गोंधळ घालून सत्तेवर आलेलं सरकार आहे. हा विषय जनतेपर्यंत आपल्याला सगळ्यांना पोहोचवला पाहिजे आणि लोकशाहीचं संवर्धन संरक्षण करत असताना हा मुद्दा सगळ्यांनी जाणून घेत असताना या विषयावर मोठं जनजागरण आणि प्रसंगी याचं अभियान आणि एक आंदोलन याबाबत उभं केलं पाहिजे अशी भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.